नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण सुप्रसिद्ध अभिनेता हार्दिक जोशी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यापैकी एक अभिनेता म्हणून हार्दिक जोशी यांना ओळखले जाते. सध्या तो त्यांच्या आगामी जाऊ बाई गावात या कार्यक्रमात व्यस्त होता. मात्र या कार्यक्रमादरम्यान हार्दिक जोशी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या वहिनीचे दुर्दैवी निधन झाले आहे. निधनाची माहिती इंस्टाग्रामवरून शेअर करत त्यात त्याने कॅप्शन दिलं आहे. ज्योती वहिनी, तू आज आमच्यात नाहीस, पण तुझं अस्तित्व कायम आमच्यासोबत राहील. वहिनी, मी नेहमी कामाला जाताना तुझा नमस्कार करायचो, तेव्हा कायम डोक्यावर हात फिरवून तू मला आशीर्वाद द्यायचीस. हे मी कधीच विसरणार नाही, कारण तू माझी वहिनी तर कधी आई तर कधी बहीण बनून माझ्यासोबत राहत होतीस. माझी लाडकी वहिनी, मला कधी विसरू नकोस, असं कॅप्शन हार्दिक जोशी यांनी दिलं आहे. हे लिहिताना तो खूपच भावूक झाला होता. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून हार्दिक जोशी यांच्या वहिनीला भावपूर्ण श्रद्धांजली.